City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील सर्व नगर परिषदेवर भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिकांनी एक दिलाने काम करून जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा, असे आवाहन शिवसेना नेते तथा केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे. होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती व पदाधिकाऱ्यांशी संवाद कार्यक्रमाचे आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले होते. त्यावेळी संभाव्य उमेदवार आणि पदाधिकारी यांच्याशी संवाद साधताना शिवसेना नेते तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव बोलत होते. ते पुढे म्हणाले की नगर परिषदेतून जनतेच्या समस्यांचा वाचा फोडण्यासाठी आणि विकासाची ध्येय धोरणे राबविण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. शिवसेनेचे संघटन जिल्ह्यात मजबूत असल्याने जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक दिलाने काम करून नगर परिषदेवर भगवा फडकावा, असे आवाहन केले आहे. शेगाव, खामगाव, जळगाव जामोद, मलकापूर, नांदुरा, चिखली, बुलढाणा, मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा या 11 नगर परिषदेमध्ये शिवसेना पक्षातर्फे निवडणूक लढविण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती नुकत्याच घेण्यात आल्या. या बैठकीला आमदार संजय गायकवाड, माजी आमदार संजय रायमुलकर, शशिकांत खेडेकर, शिवसेना सहसंपर्क प्रमुख शांताराम दाणे, शिवसेना जिल्हा प्रमुख बळीराम मापारी, ओमसिंग राजपूत, संतोष डिवरे, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख मायाताई म्हस्के पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील नगर परिषदेची निवडणूक लढण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. सिटी
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.